तिन्ही चांगले आहेत, तिन्ही मुलंही चांगले आहेत, नातू चांगले आहेत. करायलीच नाही काय सगळं मिळून एवढं 9 एकर शेत घेतलंय.
हा, तुमच्या वाटण्या वगैरे तुम्ही मुलांना करून दिले नाहीत का?
नाही नाही, आताच नाही करायच्या, नातायचे लग्न करायचेत ना.
का? हा.
आपण चांगले तर तिन्ही चांगले, आपण काहीच म्हणत नाही त्यांना, दुखीत नाही.
हा.
मी उलट आणून देते त्यांना. मी सगळं टिपऱ्या दांड्या खेळते, सगळं खेळते बरं.
हो. हा.
मला हौस आहे खेळायची ती. हा, दोन दोन म्हशी आलत्या आमच्या इशाला.
हा.
मी दही घेऊन जायचं, राग घेऊन जायची, गवऱ्या घेऊन जायच्या, गल्लोगल्लीला जायचं, डवाराला गवऱ्या टाकायच्या, 2 रुपये 100, राग 2 रुपयाला डब्बा. तिकूनच जमा करायचे पैसे, दळून आणायचं, तेच लेकराला आणून खाऊ घालायचं. आमच्या लई खड्डा होता घरामध्ये, म्हणजे खड्ड्यामध्ये राहून आम्ही दिवस काढले वरी.
मंडळी, स्टोरी डॉट कॉमच्या विशेष व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सध्या नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात आहे आणि इथून एक तुम्हाला विशेष स्टोरी सांगणार आहे. जवळपास 75 वर्षापूर्वी भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये लातूर जिल्ह्याच्या उदगीर तालुक्यातील आल्लमखाने नावाचं एक कुटुंब जे आहे तर ते नांदेड जिल्ह्यातल्या या अर्धापूर तालुक्यात आलं, नांदेड शहरात आलं. नंतर ते काही वर्षांपूर्वी इथे स्थलांतरित झालं आहे आणि इथून एक व्यवसाय चालवत आहे. त्यावेळेस त्यांच्याकडे 2 म्हशी होत्या आणि त्या आज जवळपास 60-65 म्हशीमध्ये रूपांतर झालंय. यांची वर्षभराची जी उलाढाल बघितली तर ती कोट्यावधी रुपयांची आहे. आणि विशेष म्हणजे आज हे कुटुंब 19 ते 20 जणांचं आहे. हे एकत्रित पद्धतीनं कुटुंब राहतं आणि यांची जी सगळं जे काय आहे तर ते आजी आजोबा करतात. त्यातले त्यात एक त्यांची जी आजी आहे ते तिसरी पिढीतली जे आजी आहेत सगळं हे कुटुंबाला एकत्रित ठेवण्याचं काम करतात. त्या व्यवसायाला त्यांनी वाढवण्याचं काम केलंय. या संदर्भात मी या सगळ्या विषयी जाणून घेणार आहे. माझ्यासोबत आल्लमखाने कुटुंबातील ताई, तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव चंद्रकला आल्लमखाने परब.
हा.
हा, दोन दोन म्हशी आलत्या आमच्या इशाला.
हा.
मी दही घेऊन जायचं, राग घेऊन जायची, गवऱ्या घेऊन जायच्या, गल्लोगल्लीला जायचं, डवाराला गवऱ्या टाकायच्या, 2 रुपये 100, राग 2 रुपयाला डब्बा. तिकूनच जमा करायचे पैसे, दळून आणायचं, तेच लेकराला आणून खाऊ घालायचं. आमच्या लई खड्डा होता घरामध्ये, म्हणजे खड्ड्यामध्ये राहून आम्ही दिवस काढले वरी. गंगाला पाणी यायचं, बाजा घालून नोरी बसायचं, सडकाला बसायचं लेकरं घेऊन. लहान होते, कुठं पाळणा बांधायचा कोणाचा लेकराला लहान, अशी दिवस काढले आम्ही सगळं परिवार.
तुमच्याकडे सुरुवातीला किती म्हशी वगैरे होत्या?
2 म्हशी होत्या, त्याच्यावर वाढीला आम्ही म्हशी. लेकरं मोठे झाले, त्यांनी वाढत वाढत मग आम्ही पत्राचं एक सट टाकलं, तिथं एक बकेट ठेवली. मग आमचं धंदा चालू केला आम्ही, करत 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 एवढं केलं बघा. सकाळी दूध आणायचं, दूध विकून यायचं 10 पैशाला पावशेर.
तुम्ही दूध कसं विकायचं सुरुवात?
तेव्हा 10-5 रुपये लिटर दूध होतं. मग वाढत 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 10 रुपये झालं, 5 रुपये झालं, 20 रुपये झालं, 15 रुपये झालं, असं वाढत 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 आता 80 रुपये लिटर झालं.
दुधासोबत आणखी त्या त्या काळामध्ये तुम्ही काय काय पदार्थ विकायचे?
तेव्हा काहीच नव्हतं असं, काहीच नव्हतं. दही दूध असंच विकायचं.
आणि गौऱ्या?
हो, गौऱ्या ऐकायच्या, होळीला गौऱ्या ऐकायच्या, जमा करायच्या. कोणी म्हणले की 2 रुपये 100 होत्या पहिले गौऱ्या. आता काय की 120, 100, 150 भाव झाला आता.
गौऱ्या.
आता पण विकते मी. शाळेची खिचडी केली जाऊन, ही 15 वर्ष शाळेची खिचडी केली.
तुम्हाला मुलं मुली किती आहेत?
मला 2 मुली येतात, 3 मुलं येतात.
काय करतात सगळे?
सगळे आम्ही सगळं कुटुंब त्याच्यामध्येच आहेत बरं.
हा.
शेतातलं बघतो, तिकडं सगळे बघते, दुधाचं याचं वरी शीटचं दुकान आहे ते बघतेत, कुठं काय झालं कुठं काय नाही, दूध बघतेत. ते नासुना घेऊन नांदायचं, इथं सगळं करायचंय. हा.
हा, सासू सुनाचं कधीच जमत नाही कुठंच आजच्या काळात तुमच्या.
नाही नाही, आम्ही नाही, मी काही नाही सोडून देते बघा, काय बी करा काय भेटवा. आमच्या तिन्ही सुना चांगल्या येतात.
तुमचं ऐकतात का सगळं?
हो, सगळं ऐकत आता. आपण चांगले तर तिन्ही चांगले. आपण काहीच म्हणत नाही त्यांना, दुखीत नाही. मी उलट आणून देते त्यांना. तिन्ही चांगले आहेत, तिन्ही मुलंही चांगले आहेत, नातू चांगले आहेत. करायलाच नाही काय, सगळं मिळून एवढं 9 एकर शेत घेतलंय.
हा.
पुन्हा एवढं वाढीलं तिथं. म्हणजे मी दही घेऊन जात होते ना, सगळे म्हणतात गवळीन मावशी चांगली, आत्ता बी चांगली आहे म्हणतात मला.
तुमचं वय काय आहे?
माझं 60 अन 70 अन 75.
70 आणि 5, 75.
75.
तुम्ही 75 वर्ष तुमचं वय झालंय. तुम्ही बी मी बघा बघितलं की तुम्ही असं एकदम टकाटक चालत आलात इकडं सगळं
हो, सगळं करते मी, निघते ते आता बडूच लागले होते, मूग उडीद बडू लागले होते.
काय हे जे म्हशीचं जे काम आहे.
शेण काढते, सगळं करते मी.
हा.
मला लहान थकवा येत. मी मनोस्वामीला पाय पाय जाते कळस घेऊन, मनोस्वामीला बीड जिल्ह्यात मध्ये.
कुठे? इथून?
हो.
कधी असतं ते?
ते आता आम्ही संक्रांतीला निघतो.
दरवर्षी?
दरवर्षी 17 वर्ष झालेत. हे धुळे मुलं तिथलेच आहेत आमचे.
हा. तुम्ही तुमचे तब्येत एवढे आरोग्यदायी आहे काय?
नाही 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 नाही, काहीच नाही. <laughs> काय नाही नाही, <laughs> काहीच नाही, काहीच नाही पहिलीपासून मला.
कुठला आजार वगैरे?
म्हणजे गुडघे दुखत नाही, काही नाही.
काय गवळणी वगैरे काय म्हणता येतात का काही नाही?
नाही नाही, आता ते सगळं काय तेव्हा नुसती गरिबी होती, कामामध्येच माझे दिवस गेले बघा. आतापर्यंत मी एक देव बघितली नाही बघा, काहीच नाही. हे कामच मला पाहिजे. <laughs> देव आहेत की नातू म्हणतो वाडा भरून गेला माझा, सगळा आनंद आहे बघा आता.
पहिलं का?
मला आताही म्हणतात बस तू म्हणून, आता मला बस वाटत नाही ना. स्वयंपाक करते माणसांचा, सगळ्या इथले 2-3 माणसांचा करते.
गरिबी कशी होती का तुमच्या?
तेव्हा लय गरिबी होती हो.
काय खायला वगैरे काय असायचं?
काय मिलो ज्वारी आणायचं, तिकडूनच दळून आणायचं आणि तांदळाची चुरी संध्याकाळी चाळायची झोपी असं बसून, आणि ते पाळीस म्हशीला टाकायची चुरी, त्याला 4 भांडे पाणी लागत होतं बघा. मग गोड त्याला हे डालडा आणायचा, पहिले चांगला डालडा मिळत होता, गरम करायचा आणि लाल चटणी टाकायची, लेकराला द्यायचं बघा.
माझ्यासोबत आजोबा देखील आहेत. की आजोबा, तुम्ही इकडे जवळपास येऊन आज 75 वर्षे झाली आहे, तर नेमकं तुम्ही कधी आलात तुम्हाला आठवतो का?
नाही, आता येऊन झालं आम्हाला 80.
भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर?
झाल्याच्यानंतर.
झाल्याच्या नंतर.
हा, रजाकारमध्ये आम्ही तिकडेच होतो.
कुठे होतात तुम्ही?
उदगीरला होतो. रजाकारमध्ये ज्यावेळेस रजाकार होते, मुसलमान मागे लागत होते, त्या मुसलमानानं आम्हाला घरा आणलं पुढे.
हा, त्यांनी इकडं आणलं,
नाही, त्यांनी लपवलं आम्हाला तिथं.
लपवलं.
हा, भांडण मारू मारू समजे.
काय झालं होतं त्यावेळेस नेमकं?
त्यावेळेस त्यांनी काय केलं, बाबा हे आपले आदमी इनको अंदर रखो.
हा,
तर त्यांनी साथ दिलं बरं आम्हाला.
रजाकारांनी. आणि ज्यावेळेस तुम्ही इकडे आले त्यावेळेस तुमचा व्यवसाय काय होता आणि कशा पद्धती?
हेच व्यवसाय होता आमचा बाप, हेच व्यवसाय करावा.
हेच होता दुधाचा.
4-5 म्हशी, आमचे वडील आज्या हेच करावं.
आणि जे तुम्ही जे हे आहेत की इकडे आल्याच्या नंतर तर तुमच्या हिशाला 2 म्हशी आल्या होत्या, नेमकं ते कशा पद्धतीने त्यावेळेस वाटण्यात आले?
त्यावेळेस समजा भावाला 2-2 4-4 म्हशी गेल्या, मलाही 2 आल्या. मग मी कडबे ऐकाव, कडबा आणा, कडबा ऐकाव. मग कोणाची म्हैस अडवली तर वासरं काढावं, अंग बसावं. समजा डॉक्टर मला बोलून घेऊन जावं,
कशासाठी बोलवत होते डॉक्टर?
मध्ये सीझन करावं, मध्ये वासराचं सीझन करून काढून घ्या.
म्हशींचे त्या काळात.
हां, त्या
तुम्ही कुठे शिकले होते का? तुम्ही कशा पद्धत?
आमचा वडील करत होते ना, वडील करत होते ते मी शिकलो.
हा, वडिलांचं बघून.
हां, तर डॉक्टर परेशान व्हावं की बाबा हे न शिकलेलं माणूस वासरू काढते.
तुम्ही जे व्यवसाय केला नंतर पुढे चारा वगैरे विकणं असेल तर आज तुम्ही हे जे वाढवलंय ते किती आहे तुमचं हे सगळं?
आता फर्स्ट आनंद आहे, आता काही नाही, आता काय कमीच नाही आता.
आता आता कोण बघतंय सगळं?
आता पोरं सर्व बघते, मग मागोमारी आम्ही राहतो. तर ध्यान द्यावंच लागते त्यांना, शिवा द्यावंच लागते. हां हां, आताही मारतो मी.
आज बी देत अशी तुम्हाला उलट बोलत नाहीत का?
नाही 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 नाही, उलट कसं बोलणार, उलट उलट काही नाही.
एवढा धाक काय राहिलाय?
राहायलाच पाहिजे धाक. धाक राहिली तर राहत नाही तर मग राहणार. ते हातातली जोरी सुटली की गेलं कामात. धरावंच लागते.
धरूनच ठेवले तुम्ही.
धरूनच ठेवावं लागते.
यासोबतच या सगळ्या गोट्याची निगराणी करणारे त्यांचं काकांचे बाबांचे छोटा मुलगा आहे, ते इथली सगळी नियंत्रणता. आपल्याकडे कुठल्या कुठल्या जातीच्या म्हशी आहेत मला एकदा सांगा.
आपल्याकडं पंढरपुरी, मुर्रा आणि जाफर हे तीन म्हशी जातीच्या, तीन जातीच्या म्हशी आहेत आपल्याकडे.
किती आहेत?
आता 60-70 म्हैस आहे आपल्याकडं, लहान मोठं जनावर 60-70 म्हैस आहे.
ह्या ज्या तुम्ही म्हशी वगैरे खरेदी करता तर ते तुम्ही कुठून, महाराष्ट्रातूनच खरेदी करता की दुसरीकडून कुठून?
नाही नाही, महाराष्ट्रामधनं कसं असते, म्हैस समोर बघूनच महाराष्ट्रामध्येच म्हैस खरेदी केलेली बरोबर असते. आता बाहेरगावी जाणं करणं, भाडं हे ते परवडत नाही, म्हणून लोकलमध्ये म्हणा, धुळा म्हणा, आपलं परभणी म्हणा, जालना म्हणा, औरंगाबाद म्हणा, हे इकडनं बाजारामधूनच म्हशी आम्ही घेतो. पंढरपूरमधून पंढरपुरी घेतो, अशा म्हशी आम्ही जमा करतो.
म्हशींची किंमत काय सांगा? जाफराबादी, पंढरपुरी, मुरा यांची किंमत?
जाफर घ्यायला गेली तर 1.5 लाखाच्या समोर, 1.30, 1.40, 1.5, 2च्या जवळजवळपास एक नंबर म्हैस भेटती. आणि जी मुर्रा घ्यायला गेलो तर 1.20, 1.10, 1.30 पर्यंत ती परवडते. खाऊ घातलं तरच म्हशींना दूध निघतंय. उगाच नेऊन कुट्याला बांधणं, म्हशीला काही खाऊ घालणं नाही, मग दूध कुठून निघणार म्हशीला? असं काही म्हशीवाला दोष द्यायचा नाही आहे. सगळ्याच म्हशी जातीच्या दूध देतात, असं काही विषय नाही. उत्पन्न म्हणजे काय, आता 1-2 लाखाची बी जर म्हैस आणली, तिनं ते 7.5 ते 8-9 लिटर दूध देते. एक टाइमचं ती खाती आणि एक टाइमचं दूध आपल्याला देते. समजा सरळ सरळ तिचा खर्च एक टाइमचा तिनं खाईल आणि दुसऱ्या वेळचं जे दुसऱ्या टाइमचं दूध येईल ते आपल्याला, समजा ते तेवढंच उरणार आपल्याला, असं आहे.
हे जवळपास सगळ्या मशीनला लागू होतो.
हा, सगळ्या मशीनना लागू होते. एक टाइम खर्च म्हशींनाच लागतो, दोन टाइम दुसऱ्या टाइमचा खर्च जे दूध देते त्या टाइमला खर्च त्या आपल्याला उरतो समजा.
हे इथलं सगळं जे प्रोडक्शन आहे, मुळात लास्ट प्रोडक्ट म्हणजे इथला दूध आहे आणि हे दूध नांदेड शहरात त्यांची एक Parbhu Dairy नावानं दूध डेअरी आहे, त्या डेअरीला पोहोचलं जातं आणि तिथं जे काय होतं ते आपण पुढं पाहू. मंडळी, आपण जे आतापर्यंत पाहिलं तर ते अर्धापूरच्या जे लहान गाव त्यांचं शिवार आहे त्या गावातला जो गोटा आहे त्या गोट्यातल्या 60 मशीनचं जे दूध आहे तर ते दररोज या नांदेड शहरामध्ये येतं आणि मी आता त्याच नांदेड शहरातल्या प्रभू दूध डेअरी आणि स्वीट मार्ट या दुकानामध्ये आहे. या दुकानामध्ये त्या दुधापासून विविध पदार्थ बनवले जातात, लोकांना ते दूध विकलं जातं आणि हे गेले कित्येक वर्षे सगळी त्यांचा व्यवसाय चालतो आहे. माझ्यासोबत या परिवारातील सर्वात मोठे सदस्य सदाशिव आल्लमखाने सर आहेत. आपण नेमकं त्यांना विचारूयात की जे त्या शिवारामध्ये तुमच्या गोट्यात जे दूध होत येतं, गाई मशीनपासून जे येतं तर ते किती दूध येतं सर साधारणतः येतं?
सकाळी एक 300 लिटर दूध येते, संध्याकाळी एक 300 लिटर दूध येते आणि ते दूध आम्ही आमच्या ट्रान्सपोर्टच्या गाडीनं तिथून थंड करून आणतो आणि इथं आल्याबरोबर ते अगोदर गरम केल्या जाते. मग गरम केल्याच्या नंतर त्याचे विविध आम्ही पदार्थ तयार करतो. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर पनीर आहे, पेढा आहे, त्याच्यापासून आम्ही दही लावतो, एक मलईवालं दही आहे. आणि याच्यामध्ये विशेष काळजी ही घेतल्या जाते की प्रत्येक ग्राहकाला शुद्ध आणि विदाऊट भेसळचं जे की आजकालच्या या आधुनिक काळामध्ये सर्वात उत्तम क्वालिटी देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आणि जे की आता दुधामध्ये बऱ्याच ठिकाणी भेसळीचं प्रमाण असते, पण आम्ही जास्तीत जास्त आमच्या वडिलोपातू हा धंदा असल्यामुळं आजची आमची तिसरी चौथी पिढी आहे या दुधाच्या क्षेत्रामध्ये. आणि आम्ही सर्व घरचे सदस्य, सर्व कुटुंब एकत्र ठेवून आम्ही 19 लोक याच्यामध्ये काम करतो. आणि जास्तीत जास्त घरच्या मुलांनी आम्ही बाहेर कुठं नोकरीला न जाता आपला जो पारंपरिक जो व्यवसाय आहे, जो दूध व्यवसाय आहे, या व्यवसायाला आम्ही पुढं आणण्याचा प्रयत्न केला. अगोदर आमची आई गल्लोगल्ली डोक्यावर दही विकायची. आमचे वडील छोट्याशा 2 म्हशीपासून यांची सुरुवात झाली. पण या बिझनेसलाच आम्ही असं ठरवलं की हेच आपलं भविष्य आहे आणि याच्यामध्ये आम्ही सातत्यानं आणि पूर्ण इमानदारीनं, पूर्ण परिवाराने आणि जास्तीत जास्त कसं ग्राहकाला सर्व्हिस देता येईल आणि कशी क्वालिटी देता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं.
इथं जे दूध आणलं जातं तर ते पाठीमागच्या कारखान्यात आपण बघितलं की ती जी मशीन आहे तर ते कशा पद्धतीनं सगळे काम करतात?
त्यामध्ये आम्ही क्रीम सेपरेट करतो. क्रीम सेपरेट ही प्रत्येक ग्राहक भाजीमध्ये वापरते, केकवर वापरते. त्यानंतर आम्ही पेढे करतो, त्यासाठी आम्ही बॉयलर आहे, त्या बॉयलरच्याद्वारे आम्ही त्याला गरम करतो. आणि दह्याला आम्ही दूध गरम करून 40 डिग्री सेल्सिअसवर आणून त्याचं दही लावतो. पनीरला पण 100 डिग्री सेल्सिअसमध्ये तापवतो आणि त्यानंतर त्याला 80वर आणून त्याचं पनीर बनवतो. अशा प्रकारे दुधाचं आम्ही सर्व बाय प्रोडक्शन करून Parbhu Dairy या माध्यमाच्या मधून आम्ही समोर काउंटरला विक्री करतो.
हे जे तुम्ही जे तुमची डेअरी आहे ते इथं ग्राहकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे? म्हणजे तुमचे ग्राहक तुम्हाला कधी सगळं सर्वात जुने ग्राहक कधीपासूनचे आढळतात?
ही आमची तशी सुरुवात 1985 पासून आईवडिलाच्या हातावर झालेली आहे, पण खरं स्वरूप आम्ही 92 पासून याच्यामध्ये आलोत. आणि बाय प्रोडक्शन आमचं स्वतःचं दह्याचा डब्बा, स्वतःचा दह्याचा ग्लास, हे सगळं क्वालिटी आम्ही मेंटेन केली. स्वच्छतेवर जास्त भर दिला आणि सर्व घरचेच मुलं असल्यामुळं हे बाहेरच्या मुलावर जास्त आम्ही डिपेंड नाही आहे. घरचाच स्टाफ असल्यामुळे ही सर्व्हिस भेटती आणि ग्राहक खुश आहेत आणि चांगली क्वालिटी भेटती. आणि जुने गिरायक जे आमचे तिसऱ्या पिढीतले गिरायक आहे आजही आमच्यासोबत आहेत. हे जे गिरायकाचा प्रतिसाद आणि गिरायकाचा आमच्यावर विश्वास आहे, हे अतूट नातं आहे आणि यामुळेच व्यवसाय चालतो.
तर मंडळी, ही स्टोरी होती नांदेड शहरातल्या एका चौथ्या पिढीत 4 पिढ्यांपासूनची जो दूध व्यवसायाच्या माध्यमातून आज आपलं कसं विश्व निर्माण केलंय त्या संदर्भातली. ही तुम्हाला स्टोरी कशी वाटली याविषयीचे आम्हाला प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.